मित्रांनो नमस्कार. सध्या आपण म्हसवड येथील पशुवैद्यकीय दवाखाना आहे येथे आलेलो आहेत. आपल्या सोबत आहे सोहम शे अ, सोहम शिर्के सर. अ, सर, काय सांगताल, येणाऱ्या तीन तारखेला तुम्ही याच जनावरांच्या मागण्यासाठी आमरण उपोषण करणार आहे, काय मागणी आहे तुमची?
माझी मागणी सरळ आहे की इथं जी मेन डॉक्टरांची पद आहेत ती पूर्ण पदं भरली पाहिजेत.
हम्म.
कारण अं, एका एका डॉक्टरला दोन दोन तीन तीन अं, जर अं, दवाखाने दिले तर तो अं, कधीही कुठल्याही गावामध्ये सर्व्हिस देऊ शकणार नाही.
हम्म.
त्यामुळे सरळ मागणी आहे की सगळी पदं आहेत ना ते रिक्त पदं भरावीत आणि इथं औषध उपचाराचा साठा अं, उपलब्ध करून द्यावा. तिथं एखादे कोल्ड कोल्ड स्टोरेज सुद्धा नाही, एखादा अं, औषध ज्याला अं, थंड जागेची गरज असते या सुद्धा गोष्टी नाहीत. आणि महत्वाचं म्हणजे हा पूर्ण स्टाफ भरून प्रत्येक महिन्याला प्रत्येक गावाचा सर्वे झाला पाहिजे, प्रत्येक गावामध्ये लसीकरण झालं पाहिजे, ज्या सा- शेवटच्या टप्प्याच्या शेतकऱ्यापर्यंत या सगळ्या गोष्टी गेल्या पाहिजेत. आणि अं, ह्या माण खटाव हा दुष्- दुष्काळी भाग आहे आणि इथं दुग्ध व्यवसाय हा अ, स- अ, जोडधंदा आहे. त्यामुळे शासनानं लक्षात ठेवायचं आहे की इथल्या शेतकऱ्याचं कुठल्याही रोगराईनं शेतकऱ्याच्या पशुचं काही हानी झाली तर त्याला नुकसान भरपाई झाली पाहिजे आणि ताबडतोब पंचनामे झाले पाहिजे. नुसतं फक्त दाखवायला म्हणून दवाखाने इथं अ, चालू आहेत सध्या. इथं डॉक्टर किंवा औषध कुठलाही पुरवठा नाही. त्यामुळे माझ्या सरकारला मागणी येणार तीन तारखे- तारखेच्या अगोदर या सगळ्या मागण्या माझ्या पूर्ण कराव्या, अन्यथा टोकाचा मरण होणार आहे.
त्यातले दोन मागण्या तुमच्या पूर्ण आहेत, एक म्हणजे लसीकरणाचे औषध आणि दुसरी म्हणजे रिक्त जागा भरणं. याच्यासाठी तुम्ही ठाम आहे का?
येस, मी याच्यासाठी ठाम आहे, कारण जर इथं रिक्त पदच असतील, डॉक्टर जाणार नाही गावामध्ये, लसीकरण कसं होणार आहे?
हम्म.
त्याच्यामुळे सामान्य गरीबाच्या, सामान्य शेतकऱ्याच्या खिशावरती ओझं पडतंय, कारण त्यांना प्रायव्हेट डॉक्टर आणून तिथं गोष्टी कराव्या लागतात, त्या औषध उपचार करावे लागतात. आणि आजकाल जे प्रायव्हेट डॉक्टर आहेत त्यांची काही फीस कमी नाही. ते छोट्या छोट्या गोष्टीला शंभर दोनशे तीनशे रुपये पासून चार्ज सुरू करतायत. ते मोठे मोठे ऑपरेशन वगैरे असतील तर ते तर अं, हजारोमध्ये करतायत.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की दूध धंदा जसा आता तोट्यात जाणार आहे काही दिवसात, म्हणजे जर जनावर नाही वाचली.
हा, जनावर नाही वाचली तर दूध धंदा तोट्यातच जाणार आहे. आणि इथं सरकारी जर फॅसिलिटीज नसतील, डॉक्टर्स नाहीत, अं, लसीकरण होतच नाहीत, अं, मग हे पशु तुम्ही जे प- स- शेतकऱ्याबद्दल एवढं अं,
तुम्ही महाराष्ट्राच्या पशुमंत्र्यांना काय सांगताल?
महाराष्ट्राच्या पशु मंत्र्यांना माझं एवढं सांगणं आहे, शेतकऱ्यांचा जोडधंदा हा दुग्ध व्यवसाय अं, आणि पशुपालन आहे, तर त्याच्यावरती तुम्ही अं, कडक नियम काढले पाहिजेत, सगळे पद रिक्त आहेत ते भरली पाहिजेत आणि शेतकऱ्याला कसं शासनातर्फे अं, मोफत औषध उपचार होईल आणि त्यांच्या जनावरांवरती अं, कुठल्याही रोगराईचा परिणाम होणार नाही अशा गोष्टी राबवल्या पाहिजेत. आणि जर एखादा पशु दगावला या रोगराईमध्ये तर त्याचा तात्काळ पंचनामा करून त्याला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे.